शिवसेना शिंदे गट अध्यात्मिक सेना आघाडी यांचा आज सांगलीमध्ये भक्ती शक्ती संवाद दौरा संपन्न झाला. शिवसेना युवासेना विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव सावंत यांच्या ऑफिसला धावती भेट. आज सांगली जिल्ह्यामधील मिरजमध्ये शिवसेना आध्यात्मिक संतांचा भक्ती शक्ती संवाद दौरा संपन्न झाला. हा दौरा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये या दौऱ्याची सुरुवात झाली. त्याची सांगता आज सांगलीमध्ये झाली. आज दौऱ्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी मिरजेतील युवासेना विधानसभा प्रमुख महादेव सावंत यांच्या ऑफिसला धावती भेट दिली. ऑफिसला भेट दिल्यानंतर त्यांनी महादेव सावंत यांचे कौतुक करून सत्कार देखील केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित पदाधिकारी शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव सावंत, उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, शिवसेना विधानसभा क्षेत्र सांगली शहर प्रमुख समीर लालबेग, सांगली शहर प्रमुख संदीप ताटे, मिरज शहर प्रमुख किरण सिंग राजपूत, सांगली शहर प्रमुख महिला आघाडी राणी कमलाकर, वैद्यकीय क्षेत्र शहर प्रमुख सारंग पवार, वैद्यकीय क्षेत्र मिरज तालुका प्रमुख गजानन मोरे, अन्य पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अक्षय महाराज भोसले यांनी सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, अनाथांचे नाथ असे श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रेरणेनं तथा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनानं महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये भक्तिशक्ती संवाद दौरा अर्थात ही यात्रा आहे. या अनुषंगानं हिंदू धर्माच्या अनुषंगानं जितकी मंदिरं आहेत, मठ आहे, संस्थानं आहेत, त्यासोबतच कीर्तनकार, निरूपणकार, भजन मंडळ, नानाविध पंथांचे प्रमुख या सर्वांची व्यक्तिगतरित्या भेट घेऊन शासन जसं साहेब करतात, शासन आपल्या दारी, तसं हे शिंदे सरकार, हा शिवसेना पक्ष हा साधू संतांच्या चरणाजवळ लीन होतोय. का बरं? खऱ्या अर्थानं आज जो काही संपूर्ण समाज स्थिर आहे तो केवळ संतांच्या विचारांमुळे. या संतांच्या विचारांना अगदी तंतोतंत आचरणात आणून जर कोणी सध्या राज्य सरकार अथवा प्रशासन चालवतंय ते म्हणजे आमचे लाडके मुख्यमंत्री महोदय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा राज्यकारभार दोन डोळ्यांनी केला, समर्थ रामदास स्वामी तथा संत श्री तुकोबाराय, म्हणजेच काय, राजसत्तेला धर्माचे डोळे पाहिजेत आणि धर्मसत्तेला राजसत्तेचा आश्रय पाहिजे. त्या न्यायानं ही भक्तिशक्ती संवाद यात्रा सबंध तीर्थक्षेत्र आणि विशेषतः मी याची आता प्रारंभ दिनांक पंचवीस तारखेला पंढरपुरातनं अर्थात सोलापूर जिल्ह्यातनं केला होता. दोन दिवस सोलापूर जिल्हा, त्यानंतर दोन दिवस धाराशिव आणि अर्थात पश्चिम महाराष्ट्रातला तिसरा जिल्हा आहे अर्थात सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातले जवळपास सगळे मठ मंदिरं यांना प्रत्यक्ष भेट देऊन आम्ही आज त्या दौऱ्याची सांगता आज सायंकाळी होईल. मला वाटतं की ह्या प्रत्येक मंदिरांचा आपण जर बारकाईने अभ्यास केला तर प्रत्येक मंदिराला शिंदे सरकारच्या माध्यमातून आपले पालकमंत्री आदरणीय श्री खाडेसाहेब जरी असतील तरी खाडेसाहेबांनी आपलं प्रपोजल पुढे दिल्यानंतर त्याच्यावरती शेरा मारण्याचं, ते पूर्णत्वाकडे नेण्याचं काम कोणी केलं असेल तर तितक्याच आत्मीयतेने ते काम आदरणीय शिंदे साहेबांनी केलं. त्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये शेकडो कोटींचा निधी नानाविध मंदिरांना आणि त्या अनुषंगाने तीर्थक्षेत्राच्या अनुषंगाने पर्यटनासाठी दिला आहे. म्हणजे अगदी सिद्धेश्वर मंदिर असेल, सांगलीचं गणेश मंदिर असेल, म्हणजे नावांची यादी इतकी मोठी आहे की मला अल्प वेळात ती सांगता येणार नाही. पण माझं म्हणणं काय तुम्हाला की संतांजवळ जाऊन नतमस्तक होत त्यांच्या आशीर्वादानंच आपलं राज्यकारभार सुरळीत आणि चांगला चालेल. कारण की ते जर समाजाला दिशा देऊ शकतात तर ते राजसत्तेला देखील दिशा देऊ शकतील आणि त्यांच्या सगळ्या समस्या तात्काळ सोडवण्याकरता हा भक्ती शक्ती संवाद यात्रा आहे. आणि त्या अनुषंगानं मला खूप आनंद वाटतोय. आमचे समस्त सगळेच पदाधिकारी या ठिकाणी, तालुका प्रमुख आहेत, आदरणीय जिल्हा प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख आहेत, सगळेच नेते मंडळी आहेत, यांच्या माध्यमातून हा दौरा अत्यंत यशस्वीरित्या मला आनंद कालपासून आतापर्यंत पाहतोय. शेकडो मठांना, मंदिरांना मी भेट दिली. याचा अर्थ काय की तात्काळ त्या समस्येला उत्तर देणारी ही मंडळी म्हणजे आदरणीय आमचे महादेव सावंतजी आहेत, आमचे महेंद्रदादा चंडाळे आहेत, आमच्या ताई आहेत, ही मंडळी सर्वसामान्यांकरता काम करतायत आणि इथे येऊन त्यांचं कौतुक करावं असा मला एक मनात आग्रह होता. त्या अनुषंगाने आता यांच्या कार्यालयास भेट दिली आहे. हा दौरा महाराष्ट्रामध्ये एक वेगळी क्रांती घडवून आणणार आहे. म्हणजे मगाशी एका मंदिरात गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमचा आमच्या मठाला जवळपास शेकडो वर्षांची परंपरा आहे, पण आजपर्यंत कधीही कुठला मुख्यमंत्री आमच्याकडे आला नाही आणि कुठल्या मुख्यमंत्र्यांना कुणाला आमच्याकडे पाठवलं नाही. एकनाथ शिंदेचं कौतुक का वाटतं, साहेबांचं कौतुक का वाटतं, तर आमची आत्मीयतेने आमची कामं होतील यात काही दुमत नाही आपल्याविषयी, पण आमची काय नेमक्या आमच्या अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे हे आम्हाला आस्थेनं श्रद्धेनं हात जोडून विचारणारा मुख्यमंत्री खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला बघतोय. आणि हा मुख्यमंत्री इतका बारकाईने विचार करत असेल तर निश्चित या राज्याची सत्ता ही त्यांच्याच हातात असली पाहिजे असा आम्हाला आज अनेको साधू संतांनी आशीर्वाद दिला. मला वाटतं की याच्यामध्येच या आमच्या दौऱ्याची सार्थकता आहे. इलेक्शनच्या वेळी मतं मागण्याकरता अनेक लोक आपल्याकडे येत असतात. वाक्य सांगतो आणि थांबतो. काम असताना फोन करणं म्हणजे गरज आहे आणि काम नसताना एखाद्याची आपुलकीने आस्थेपणे विचारणा करणं म्हणजे प्रेम आहे. हा संवाद यात्रा साधू संतांच्या प्रेमाविषयीचा आहे. ही संवाद यात्रा साधू संतांविषयीची आत्मीयता आहे. हा संवाद यात्रा म्हणजे यांच्याविषयीचा श्रद्धाभाव आहे. आणि हिंदुत्ववादी नेतृत्व महाराष्ट्राला मिळालंय. या महाराष्ट्राच्या नेतृत्वामध्ये सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या तीर्थक्षेत्रांचा, मंदिरांचा, मठांचा पूर्ण कायापालट होईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि निश्चित याला मूर्त स्वरूप तात्काळ मिळेल आणि आपण सगळेच ते झालेलं पाहूया. धन्यवाद.